राज्याचे अन्न व औषधी प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी त्यांच्या मुलीच्या शरद पवार गटात जाण्यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटले आहे की जी मुलगी बापाची झाली नाही ती तुमच्या पक्षाची कशी होणार? आत्राम यांनी अजित पवार गटाचे नाव न घेता त्यांच्यावर टीका करताना सांगितले की पक्ष फोडणारा पक्ष आता माझ्या घरातच डोळा ठेवून आहे. त्यांच्या मुली भाग्यश्री आत्राम शरद पवार गटाकडून वडिलांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे हा वाद उभा झाला आहे.
वारा येत राहते, लोक या पक्षातून सोडून जात राहतात, परंतु आम्हाला त्याच्याकडे काही लक्ष द्यायची आवश्यकता नाही. कोणी आमचे घरचे लोक मला वापरून दुसऱ्या पक्षामध्ये जाणार आहेत. या जमिनीमध्ये सुद्धा ते आमचे ते जुने प्रदेशचे अध्यक्ष येणार आहेत. जे लोक पक्षफोडीचा कार्यक्रम केले चाळीस वर्ष, त्या पक्षाचे नेते जे लोक घरफोडीचे कार्यक्रम घेतलेले आहेत, आता नुकताच आता घेणार आहेत, त्या घराफोडी करून माझ्या स्वतःच्या मुलीला माझ्या विरोधामध्ये उभा करायचा धंदा या राष्ट्रवादी काँग्रेस एस हे लोक प्रयत्न करत आहेत. त्याचा त्यांच्यावर कदापि तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवायचा नाही. आमच्या जावाईवर आणि माझ्या मुलीवर सुद्धा विश्वास ठेवायचा नाही. या लोकांनी आपला धोका दिलेला आहे, या लोकांनी धोका दिलेला आहे. त्या लोकांना बाजूला प्राणहिता नदी आहे, त्या प्राणहिता नदीमध्ये सगळ्यांनी फेकून दिला पाहिजे आणि सरळ गोदावरीला निघून सगळं आपला समुद्रामध्ये निघाला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपल्याला काम करावं लागेल. हे काय चाललंय? ठीक आहे, पक्ष फोडीचा कार्यक्रम तुमचा झाला आणि घर घर फोडायचा सक्का मुलीला तुम्ही बाजूला घेऊन आमच्या बापाच्या विरोधामध्ये जेही पोरगी आपल्या बापाच्या होऊ शकला नाही ते तुमच्या कसा होणार आहे ह्याचा तुम्हाला विचार करावा लागेल. काय तुम्हाला न्याय देणार आहे लोकांना? जी पोरगी आपला होऊ शकला नाही बापाच्या, ती तुम्हाला लोकांचा काय न्याय देणार आहे आणि तुमचं काय काम करणार आहे ह्याचा सुद्धा तुम्हाला पुढे विचार करावा लागेल. हर नाही मी आगेच हूं. थांबा थांबा, आता पुढे मला महिनाभर बोलायचं आहे, आणखी महिना म्हणजे इलेक्शन लागेपर्यंत मला बोलतच राहणार आहे आणि ते राहावं लागणार आहे. परंतु मी आपल्याला खबरदार केलेला आहे, मला माझ्या नावाचा वापर करून कोणी आला तर त्या लोकांना आपल्या दारातून बाहेर काढा, गावातून बाहेर काढा, हेच सांगण्याकरता मी इथे उभा. जास्त मला काही बोलायचं नाही. होत आहे, खुर्ची एक आहे, एक खुर्ची आहे, एक खुर्चीवर कोणाला बसायचं आहे ते बसत असताना मी माझ्या तलवार म्यानातून काढलेला आहे आणि माझ्या तलवारला दोन्ही बाजू धार आहे, सिंगल धारवाला नाही, डबल धारवाला सर आपला तलवार आहे. त्या दृष्टिकोनातून मी या राजकारणामध्ये आम्ही कदापि आम्ही विसरणार नाही की हा आमचा मुलगी आहे, हा माझा बाप आहे, हा माझा भाव आहे, माझ्या बहीण आहे, हे सगळं आम्ही काय विचार करणार नाही. जे माझ्या त्या खुर्चीवर बसायला पाहतील त्यांना त्यांना बाजूला करायचं काम मी करणार आहोत. म्हणून हे तुमचं मी काम केलं, इमाने इतबारे काम केलं. पन्नास वर्ष या भूमीचं रक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून, या भूमीमध्ये राहणारा गरीब आदिवासी माणसाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून मी सतत काम करत आलेलो आहो. आणि मध्ये येऊन हे जर असं प्रकारचं वातावरण तयार करत असतील तर त्या लोकांना आपल्याला वाट लावायचं काम पुढे त्या कालावधीमध्ये करावं लागेल. अशा प्रकारचं आपला सर्व जनतेला मी आवाहन करतो. आणि शेवटचा श्वास असेपर्यंत एक मुलगी गेला तरी चालेल, एक मुलगी माझ्याकडे आहे, दुसरी माझ्या मुलगाही मागे बसलेला आहे आणि दोघेही असल्यानंतर माझा एक भाऊ, सख्खा भाऊ जो विरोधात गेला तो सुद्धा माझ्या मागे उभा झालेला आहे. आणि माझ्या भावाचा <clears throat> चुलत भावाचा मुलगा रामेश्वरराव आत्राम ते सुद्धा माझ्या त्यांच्या जोडीला माझ्या पाठीमागे एक गेला तर माझ्याकडे फौज तयार झालेला घराचा पूर्ण घर माझ्या आत्राम घराणा पुरा एकत्रित झालेला आहे. आणि पूर्ण आत्राम घरा आत्राम घराणा या हलगेकर लोकांना नदीमध्ये टाकल्याशिवाय राहणार.